साई कासव सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सतीश भोसले यांनी सध्याचे राजकारण व युवांचा सक्रिय सहभाग यावर आपले मत व्यक्त केले. गेली 10 वर्षे सक्रिय राजकारणात सहभाग नोंदवताना त्यांनी साई कासव संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य केले. मात्र राजकारणात सामाजिक कार्याला फारसे महत्त्व दिले जात नसल्याने अनेक युवकांचा भ्रमनिरास झाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
आपल्याकडं तरुण पिढीला आकर्षक करणे, काहीतरी बॉम्ब टाकणे, बॉम्ब टाकल्यावर तो युवा पिढी आपल्याकडे येणे. पण त्या युवा पिढीला जाताना एक विचार मनात घेतला पाहिजे की बाबा हे छोटे छोटे पक्ष तयार होत आहेत, हे काही दिवसासाठी असतील किंवा काही वर्षासाठी असतील, ते आपल्याला घेणं देणं नाही. ते जुने पक्ष आहेत, त्यांच्याकडून जर तुम्हाला उमेदवारी पक्की मिळत असेल तर राजकारणात यायला काय हरकत नाही. पण राजकारणात येताना विचार केला पाहिजे की बाबा त्या पक्षात, जुन्या पक्षात तिकीट नाही मिळत नाही म्हणून नवीन पक्षात येत होतो नेता, त्या नेत्याला नवीन पक्षात एंट्री केली जाते अचानकच 2 दिवसात. आणि हे 20-20 वर्ष, 40-40 वर्ष पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते काम करतात आणि त्यांना उमेदवारी दिली जात नाही. कुणी म्हणतं मी पेट्रोल घालून जाळून घेतो. कशासाठी जाळून घ्यायचं? आपला पक्ष आपला घर पक्ष, आपल्या घराची परिस्थिती बघून आपण आपल्या घरासाठी काम केलं पाहिजे, तेच आपल्यासाठी मोठा पक्ष. हे राजकीय नेत्यांसाठी आपण महत्त्वाचं नाही आहे. त्यांच्या राजकीय नेत्यांसाठी त्यांच्यासाठी काय महत्त्वाचं आहे? त्यांच्या बहिणीचा मुलगा, त्यांच्या भावाचा मुलगा, त्यांच्या मावशीचा मुलगा, हे असे स्वतःचा मुलगा, हे अशांनाच उमेदवारी पहिला दिली जाते. मजबूत तर आपण मजबूत, आपण मजबूत पण आपण राजकारणात उतरू. डॉक्टर बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, भरसभेत वाक्य सांगितलं की पहिला तुमच्या घराची परिस्थिती मजबूत करा, मजबूत करा आणि त्यावेळेलाच मजबूत झाल्यावर माझ्या मागं या. हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. मी त्या विचारानं चालणारा व्यक्ती आहे. पण चुकून माझ्याकडनं गेल्या 2017ला इलेक्शन लढलं गेलं, नाही लढलं पाहिजे होतं, पण मला त्यातून अनुभव मिळाला. इथून अनेक वर्ष मी लढू शकत नाही ना उभारू शकत. मी माझ्या घरासाठी ठामपणाने कधीही उभारू शकतो, माझ्या घरासाठी, पक्षासाठी नाही. कुठल्या पक्षात मी काम करणार नाही.
युवकांनी राजकीय पटलावर कार्य करताना राजकीय नेत्याकडून अपेक्षा ठेवू नयेत. स्वतःच्या कार्याचा ठसा जनसामान्यांवर कसा उमटेल यावर आपले लक्ष केंद्रित करावे. कारण आज पक्षीय नेते मंडळी आपल्या परिवारातील लोकांना प्राधान्याने संधी देतात. त्यामुळे वर्षानुवर्षे पक्षासाठी झटणाऱ्या युवकांचा भ्रमनिरास होतो. हे सर्व टाळण्यासाठी युवकांनी सक्रिय राजकारणात भाग घेण्यासाठी या बाबींचा सर्वांगीण विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे.
प्रत्येकजण सामाजिक कार्यामध्ये उतरतोय, तरुण पिढी हे उतरली पाहिजे. उतरताना पहिलं आपलं घर बघितलं पाहिजे, घर बघून सामाजिक कार्य केलं पाहिजे. पण कार्य करत असताना आपल्याला उमेदवारी मिळेल किंवा कुठल्या तरी पक्षात जाऊन काम करायचं हे नाही. हे मी एक चूक केलं मोठी. सामाजिक कार्यामध्ये मी खूप मोठा अग्रेस होतो, इतका अग्रेस होतो. माझ्या सोलापूर शहरामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये माझं नाव तिथं त्यांनी मला कार्यक्रमला बोलवायचे, मोठमोठे वाजून असं फटाकड्या उटकड्या वाजून माझ्या उत्साह स्वागत करायची माझी. पण मला एक कळलं नाही की सामाजिक कार्य करत असताना मी पक्षात एंट्री केली राष्ट्रवादी पक्षामध्ये, ती करायला नाही पाहिजे होती. तसंच कार्याने तिकीट मागायला गेलो, शिवसेना एकच होती त्यावेळेला, तिकीट मागायला गेलतो. त्या नेत्यानं मला स्वतःला मी त्याला काय वाईट मानणार नाही, त्या नेत्यानं मला एक प्रश्न विचारला, सामाजिक कार्यावर तुला तिकीट द्यायचं का? मी म्हणलो हो, माझं कार्य मोठं आहे माझ्या भागामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये कार्य आहे. मी म्हणत नाही मी मोठा आहे खूप, पण माझं कार्य थोडंफार आहे, त्या कार्यावर मला तिकीट द्या. नाही, सामाजिक कार्यावर तिकीट दिलं जात नाही, असा एक प्रश्न आला. मग ठीक आहे साहेब, काय हरकत नाही म्हणलो. त्या ठिकाणून मी दुसरीकडे गेलो. माझी त्यांनी माहिती राजनभाऊ जाधवनी स्वतः मला गाडीत बसवून नेऊन माझी सगळी माहिती भारत जाधव साहेबांना दिली की हा तरुण पिढी आहे, तरुण आहे आणि याला आपल्याला तिकीट द्यायचं आहे, याचं सामाजिक कार्य मोठं आहे त्या भागामध्ये आणि सगळ्या घराघरांनी सामाजिक कार्य पोचलेलं आहे. मग भारत जाधव साहेबांनी मला एकच बोललं, आमच्या साहेबांचं एकच धोरण असतं, तरुण पिढीला संधी. त्या हिशोबानं मी बाळा तुला संधी देतो, मला तरी शब्द दिला, स्वतः अपक्ष लढा, तुम्हाला लढायचं असेल तर, नसेल तर मग शांत बसा, निष्ठा बाळगू नका. कारण का नेता स्वतः निष्ठा बाळगत नाही. आज शिवसेनेत गेला तर उद्या भाजपमध्ये जातो, भाजपमध्ये गेले काँग्रेसमध्ये जातो, त्याला कशाची निष्ठा? त्याला निष्ठा म्हणत नाहीत, त्याला स्वतःची पोळी बांधणी म्हणतात.
पुढे बोलताना सतीश भोसले म्हणाले, युवकांनी राजकारणात येण्याआधी पारिवारिक जबाबदारी पार पाडत सामाजिक कार्यात स्वतःला झोकून द्यावे, कारण जनतेचे पाठबळ हेच राजकीय शिदोरी असते. ज्यांना जनतेचे पाठबळ असते त्यांचा राजकारणात अस्तित्व असते. त्यामुळे युवकांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता सामाजिक कार्य केले तर व्यक्तिगत राजकीय ताकद निर्माण होण्यास मदत मिळते.
तिथं एक सर्वात मोठा अनुभव आला की पुढं राजकारणात जायचं का नाही. त्यासाठी मी ह्या चालू 2025ला अनेक जणांचा मला फोन आला, पक्षात ॲग्रेस व्हा, पक्षाकडनं उमेदवारी पाहिजे का, असं दोन चार जणांचा मला फोन आला. आणि इतर पक्षांचे बी जसं की मनसे असो, जसं राष्ट्रवादी मशाल चिन्ह असो, राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह असो, शिवसेना असो, कुठलाही पक्ष असो, मला प्रत्येकाने ऑफरही केलेली आहे पक्षात ॲग्रेस व्हा, कुठल्या तरी एका पक्ष. वन प्रणितीताई शिंदे यांनी बी मला अनेक वेळा म्हणलेलं आहे की तू पक्षात नाही आहे तुझं तरी मी काम करते. ताईंचं मी एक आभार मानतो की कारण का मी पक्षात नसताना देखील आपल्या बलिदान चौकाचं काम केलं, पण मी पक्षात काम करायची इच्छा नाही असं मी ताईंना सांगितलं. पण मी ताईंचं मी कधीही सांगितलं तर काम करायला तयार आहे, पण कुठल्याही पक्षाला मी बांधील राहणार नाही. अनुभव सर्वात मोठा आला की माझ्या मागं ज्यावेळेला मला गरज होती पक्षाची न पक्षातल्या लोकांची, त्यावेळेला माझ्या पाठीशी कोणी उभारलं नव्हतं. असेल तर तरुण पिढीनं राजकारण हातात घेतलं पाहिजे. राजकारण हातात घेऊन व्यवस्था बदलली पाहिजे. प्रत्येक तरुणाचा विचार आता बदलला पाहिजे. बदललं तरच विचार तर येणारा काळ बदलणार आहे, नाहीतर येणारा काळ जर असंच राहिला तर आपली पिढी येणारी आपल्याला कधी माफ करणार नाही. म्हणून तरुण पिढीने अग्रेस जास्त झालं पाहिजे सामाजिक कार्यामध्ये. सामाजिक कार्यामधून राजकारणात जाण्याच्या अगोदर विचार केला पाहिजे की बाबा आपल्याला तिथं एकच विचार केला पाहिजे, बाबा हा तरुण आहे, असामाजिक कार्यकर्ता आहे, आपण 100 जण इलेक्शनला थांबण्यापेक्षा आपण 99 जण माघार घेऊ, आपल्या एका तरुण पिढीला तरुणाला एक संधी देऊ, त्या तरुणाच्या मागं 99 जण मागं थांबून त्याला निवडून आणू, मगच प्रभागाचा विचार होईल आणि विकास होईल. विकास झाला तर प्रत्येकाच्या मनात एक आशंका निर्माण होईल की बाबा हा कुठंतरी आपला सोलापूर बदलत आहे.
शेवटी सतीश भोसले म्हणाले, कोणतेही क्षेत्र निवडणे हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण सावध व दक्ष असणे महत्त्वाचे आहे.